नमस्कार. ZPshala म्हणजे मुलांचं भविष्य असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. त्याचं कारण तुम्हाला हा व्हिडिओ पाहून नक्कीच समजेल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होतात. त्यापैकी काही व्हिडिओ असे असतात की ते आपल्याला विचार करायला लावणारे असतात. असाच एक व्हिडिओ आहे जो झेडपी शाळेतील असून शिक्षक त्या पहिलीतील विद्यार्थ्याला कशा पद्धतीने बोलतं करत आहेत ते बघाच. तो व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा म्हणाल, ZPshala म्हणजेच मुलांचं भविष्य.
प्रज्वल, इकडे ये. ये पटकन, सरळ उभा राहा. हे तुझ्या हातात काय आहे बघू, दाखव इकडच्या. काय हा?
कडा.
कडा. ओके, हा कडा कशाचा आहे रे? सोन्याचा आहे का चांदीचा आहे?
चांदीचा.
चांदीचा आहे. बर, हा कडा तू तुझ्या कोणत्या हातात घातलाय?
उजव्या.
उजव्या हातात घातलाय ना? वा वा वा. आणि ह्या उजव्या हाताला बोट किती येती?
चार, पाच.
किती येती?
पाच.
पाच. मोठ्याने सांग.
पाच.
पाच आहेत. ओके. आणि ही कडा कोणी घेतलाय रे?
पप्पानं.
पप्पाने घेतलाय. कुठनं घेतलाय? सोलापूरमधनं घेतलाय. बर बर बर, ओके ओके. हा, जावा.